गेले अडीच तासांपासून सुरू असलेल्या या शब्द आणि काव्याच्या साहित्य उत्सवात मला चक्क अध्यक्षस्थानावर बसायची संधी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी आचार्य अत्रे परिवार आणि आचार्य अत्रे पुरस्कार समितीचे आभार मानतो. आचार्य अत्रे जर या कार्यक्रमाला असते तर म्हणाले असते की गेल्या दहा हजार दिवसात, नाही मी दिवसात मुद्दाम म्हणतो की आता मोबाईलमुळे सगळंच विश्व बदललेलं आहे ना, आपण कालखंड अगदी कमी केलेला आहे, की दहा हजार वर्षात असा सुंदर कार्यक्रम झाला नाही, असे श्रोते जमलेले नव्हते आणि असे वक्ते आलेले नव्हते, असा इतका सुंदर नतदृष्ट लागावी असा कार्यक्रम आज शिरीषताईंच्या जयंतीच्या निमित्ताने निमित्ताने आणि मराठा दैनिकाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने इथे झालेला आहे. खूप मान्यवरांनी इथे वेगवेगळ्या म्हणजे अत्रेंच्या पत्रकारितेबद्दल, अत्रेंच्या साहित्याबद्दल, शिरीषताईंच्या साहित्याबद्दल, कवितेबद्दल आणि त्या सगळ्यावर म्हणजे सूत्रधाराच्या भूमिकेत राजेंद्र दादांनी ज्या पद्धतीने सगळी मालिका पुढे नेली आणि पुरस्कार विजे विजेत्या उषा मेहता आणि भटकळ सरांनी ज्या पद्धतीने त्यांचं निवेदन व्यक्त केलेलं आहे, हे सगळं ऐकल्यानंतर खरंच मला वाटतं की आता बोलण्याची गरज नाही आहे. सगळं बोलून झालेलं आहे. अत्रेंच्या साहित्याच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या महाराष्ट्राला त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल बोलून झालेलं आहे. पण एक गोष्ट नीरजाताईंनी जी मांडली ती मला जास्त भावली म्हणून त्या तिथून सुरुवात करतो की आज शिरीष पैंच्या कुटुंबियांनी हा कार्यक्रम दरवर्षी आचार्य अत्रेंच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आणि जयंत शिरीषताईंच्या जयंतीच्या निमित्ताने पुढे नेलेला आहे आणि त्यामुळे आपण सगळे इथे जमलेलो आहोत. मराठी माणूस हा अत्यंत नतदृष्ट माणूस आहे. संत ज्ञानेश्वर महाराज गेल्यानंतर दोनशे अठ्ठ्याहत्तर वर्षांनी एकनाथ महाराज आले, तेव्हा मराठी माणसांना पुन्हा ज्ञानेश्वर सापडले. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर दोनशे वर्षांनी महात्मा फुले आणि लोकमान्य टिळकांना आठवण झाली. काही गोऱ्या ऑफिसरांनी सांगितलं, अरे तो इतका मोठा पराक्रमी राजा होऊन गेला, तुम्ही मराठी लोक त्याला विसरलेले आहात. आणि त्यानंतर मराठी लोकांना कळलं की शिवाजी महाराज शोधून काढले पाहिजे, त्यांचा उत्सव केला पाहिजे आणि त्यातून मग पुढे स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण झाली. त्यामुळे आचार्य अत्रे भाग्यवान आहेत. अनेक लोक भाग्यवान आहेत, संत आणि विचारवंत, कारण त्यांच्या जातींनी त्यांना पुढे घेतलेलं आहे. अनेक संतांच्या जयंत्या यात फक्त जातीचे लोक साजरे करतात, अन्य लोक करताना दिसत नाही. अनेक राजकीय पुढारी हे जातीपुरते मर्यादित झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस मी विचार करतो तर तुम्ही सगळेजण खूप चांगले आहात, तरल आणि संवेदनशील विचार करणारे आहात. त्यामुळे तुम्ही ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दांमध्ये बोलत गेलात, म्हणजे निर्जाताई सुशीलाताई बोलत होत्या, आता पुरस्कार विजेत्या त्यांचं मनोगत वर मांडत होत्या, तर मला माऊलींचे शब्द कानात रुंजी घालत होते आणि मधुर घंटा किंकिणाव्यात तसा मराठीचा तो नाद येत होता. माऊली म्हणतात की साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. याच माऊलींचे उत्तराधिकारी तुकोबा येतात आणि ते भले ते देऊ कासेची लंगोटी मा नाठाळाचे माथी हाणू काठी बोलतात. महाराष्ट्राला आता या काठीची गरज आहे, महाराष्ट्राला आता या कठोर शब्दांची गरज आहे. कारण आता आपण ज्या पद्धतीने जगतो आहोत, ज्या पद्धतीने महा महाराष्ट्र पाहतो आहोत, लाज वाटते. आमच्या पूर्वसुरींनी इतक्या गोष्टी आम्हाला दिलेल्या आहेत, आम्ही काय करतो आहोत? मी स्वतःला नेहमी प्रश्न विचारतो की आज ज्या मराठा या दैनिकाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण सगळे जमलेलो आहोत, महाराष्ट्राला किंमत आहे का? मराठी लोकांना किंमत आहे का मुंबईतल्या, की अरे या मराठामुळे मुंबई समुद्र आहे, या मराठामुळे आम्ही मुंबईकर आहोत. भलेही आज असं वारंवार बोललं जातं की महाराष्ट्रात मुंबई आहे, पण मुंबईत महाराष्ट्र आहे का बोललं जातं. आणि आम्हाला आमच्या राजकीय नेत्यांचं, सामाजिक विचारवंतांचं, पुढाऱ्यांचं वर्तन जेव्हा बघतो तेव्हा लक्षात येतं की खरोखरच आहे की इथली सगळी सूत्र जर परप्रांतीयांच्या हातात गेलेली असतील तर आम्ही फक्त बोलायचं की आम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्राची मुंबई आहे, परंतु प्रत्यक्षात काय आहे ना आमचं इथल्या बाजारावर वर्चस्व, ना इथल्या संपूर्ण लोकव्यवहारावर वर्चस्व. सगळी सगळी माध्यमं ही परप्रांतीय परभाषिकांच्या हातामध्ये, सगळं सगळा व्यापार परभाषिकांच्या हातात आहे. आम्ही काय करतो? परंतु जेव्हा आचार्य अत्रे आठवतात तेव्हा लक्षात येतं की मुळातच मराठी माणसांची जी क्षमता आहे ही क्षमता कमी होत गेली. मला मुद्दाम इथे सांगायचं वाटतो की आज माझे आवडते विचारवंत तत्वज्ञ विनोबा भावे यांची सुद्धा जयंती आहे. विनोबांनी एकोणीसशे तेवीस मध्ये महाराष्ट्र धर्म नावाचं मासिक प्रसिद्ध केलं होतं आणि त्या मासिकाला आपण महाराष्ट्र धर्म हा का नाव हे का नाव देतोय याचं विश्लेषण सुद्धा विनोबांनी केलेलं होतं. ते म्हणतात महाराष्ट्र म्हणजे रूढ अर्थाने एक प्रांत, पण त्या शब्दाने महाराष्ट्र म्हणून सबंध हिंदुस्थानाचा बोध होऊ शकतो आणि राष्ट्रसंघ अशा अर्थाने विश्वभारती हा अर्थ सुद्धा निघू शकेल. आमच्या प्रांताचा विशिष्ट महाराष्ट्र धर्म, देशाचा समान महाराष्ट्र धर्म आणि जगाचा सार्वभौम महाराष्ट्र धर्म अशा तिहेरी अर्थाने हा शब्द योजला आहे. किती कॉन्फिडन्स होता विनोबा भावांचा.
म्हणजे एकोणीसशे तेवीस मध्ये ज्या माणसाकडे महात्मा गांधींनी सत्याग्रह करणारा आपल्या नंतरचा सगळ्यात प्रमुख नेता किंवा प्रमुख माणूस म्हणून बघितलं, ते विनोबा भावे कुठे आणि आजचे मराठी आजचं मराठी नेतृत्व किंवा वैचारिक नेतृत्व कुठे? आम्ही कुठेच नाही आहोत. आम्हाला लाज वाटत नाहीये त्याची. आम्ही आमच्या कोशामध्ये इतके तल्लीन झालेलो आहोत की आम्ही संवेदनशील आहोत. आम्ही विचार, अहो कसला संवेदनशीलपणा आहे महाराष्ट्रामध्ये. मी सांगतो, मी विदर्भात संपादक म्हणून काम केले चार वर्ष. विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या इथल्या मुंबईतल्या मराठी माणसाला रडवत नाही, पुण्यातल्या मराठी माणसाला रडवत नाही, तोपर्यंत महाराष्ट्र सबळ होणार नाही. लक्षात ठेवा तुम्ही. आमच्या सामाजिक जाणीवा या पूर्ण बोथट झालेल्या आहेत आणि त्यामुळे काय होतं, दुर्दैव आहे. आज मी मराठा दैनिकाच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आलोय. माझ्या आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. राजेंद्र दादा, मी त्यासाठी तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्या हस्ते ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रबुद्ध भारताचं पुनर्प्रकाशन झालं त्यावेळेस जी भावना माझ्या मनात होती कृतज्ञतेची, तीच भावना आज आहे. पण मराठा हा जो शब्द आहे, तो मराठा हा शब्द सेनापती बापटांनी ज्या वेळेस या दैनिकासाठी योजला होता त्यावेळेस मराठा ही मराठी माणसाची आयडेंटिटी होती. आज मराठी हा शब्द मराठा जातीपुरता मर्यादित झालेला. ही आमची प्रगती आहे आणि त्या जातीला आपण मागास म्हणून घोषित करा अशी सुद्धा इच्छा निर्माण झालेली, ही त्यापुढची प्रगती आहे. का एकही विचारवंत या विषयावर बोलत नाही? का लेखक या विषयावर पुढे येत नाही? कारण आम्ही सगळे बोट चेपे झालेलो आहोत. आपल्या मवाळपणाला आम्ही कुरवाळत बसलेलो आहोत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांचे डोळे उघडत नाही. मी परवा पुण्यात होतो, मी कलाकार कट्टा तिथे आहे आणि मी काही युवकांशी मुलाखत त्यांच्या मुलाखती घेत होतो, बोलत होतो. त्यावेळेस मी त्या मुलांना एकच प्रश्न विचारला, काय रे तू कुठला? तर तो म्हणाला मी बारामतीचा आहे. मग काय तुमच्याकडे? नाही म्हणाले, पवार साहेबांचाच माणूस निवडून येईल. म्हटलं माझं पवार साहेबांशी वैर नाही आहे, परंतु त्यांच्या घरातला माणूस निवडून येईल असं तू का म्हणतोस? तुला का वाटत नाही राजकारणात मी जावं, मी का उभं राहावं, असं काय? राजाचाच मुलगा राजा झाला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही तालुक्यात जा, जिल्ह्यात जा, तिथे घराणेशाही अधिकृत झालेली आहे. त्या मुलाखतीत मला एका ज्येष्ठ माणसाने सांगितलं, माझं वय काय आणि आमच्या साहेबांच्या नातवाचं वय काय, मला त्याला दादा म्हणावं लागतं.
ताई म्हणावं लागतं, दीदी म्हणावं लागतं, कारण ती नेतृत्वाची परंपरा निर्माण झालेली आहे. मला एकाही लेखकाने आजपर्यंत साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमात एकाही कवीने या विषयावर काही भाष्य केलं आठवत नाही. मी पत्रकार आहे म्हणून सांगतो. का अशा अशा लोकांचा समाज थोडीच काय पुढे जाणार आहे? आपण अत्रेंचं नाव घेतो, अत्रे सगळ्यांना भिडायचे, अत्रे लोकांना भिडायचे आणि त्या लोकांना अंगावर घ्यायचे. आम्ही कौतुक करून मोकळे होतो, पण आम्ही कधी अंगावर घेणार, आम्ही कधी आव्हान पुढे स्वीकारणार आहोत याचा विचार झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी ज्ञानकोशकारांनी, ज्ञानकोशकार केतकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी सुपे परगण्यातली सगळी जागीर होते आपण म्हणू त्याला जागीरदारी, ती शंभर वर्षात मराठी माणसांनी तीन चतुर्थांश भारत पादाक्रांत केला होता त्यावेळेसचा. ते मराठी लोक ज्यांच्यासाठी ब्रिटिशांना सुद्धा मराठी शिकावी लागली आणि ब्रिटिशांनी ज्यांच्या हातून सत्ता घेतली ते मराठी लोक आज कुठे आहेत? पूर्ण जाती जातीमध्ये विभागलेले आहेत आणि प्रत्येक जात म्हणते मला मागास म्हणा. हा ही कुठला फिनॉमिना आहे? का कुठल्या लेखकाला वाटत नाही बोल व्यक्त व्हावं? का कुठल्या एकही दिवाळी अंक याच्यावर नाही आहे. मी सगळे दिवाळी अंक आवर्जून चाळले की बाबा काय कोणाला तरी वाटलं असेल का, हे कोणी करायचं? म्हणजे शिवाजी जन्माला आला पाहिजे दुसऱ्याच्या घरात, अत्रे जन्माला आले पाहिजे दुसऱ्याच्या घरात, आम्ही काय करणार नाही. हा सगळा सगळा मोठा मराठी अस्तित्वाचा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आज मराठी मुलं ज्या पद्धतीने काम करतायत किंवा ज्या पद्धतीने त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था आहे, म्हणजे इंजिनिअरिंग झालेले असतील, B A, B com, B S C झालेले असतील, शिक्षणाचा काहीच त्यांना फायदा होत नाही. वाचनाचा संपर्क तुटलेला आहे. ज्ञानाची जी साधना मराठी समाजाची परंपरा होती ती संपलेली आहे. त्यामुळे आता नव्याने जागरण, पुनर्जागरण करण्याची गरज निर्माण झालेली आहे. मी एक छोटासा प्रयत्न त्यासाठी करतोय. महाराष्ट्र रिसर्च सेंटर म्हणून मी एक संस्था सुरू केली. माझ्याकडे आता ऑफर्स होत्या कामाच्या, पण मी ठरवलं की आपण छोटीशी एक पणती लावूया, कारण अंधार तर खूप मोठा आहे आणि माऊली आमची आहे, प्रेरणास्त्रोत आहे. दीपकलिका जरी धाकटी तरी बहुतेजाने प्रकटी, तैसी सद्बुद्धी ठोकुटी म्हणू नये, असं माऊली सांगून गेलेलं आहे. त्यामुळे एक थोडीशी वात आपण पण घेऊन पुढे जायला पाहिजे. आपण सगळ्यांनी या गोष्टी खूप आवर्जून लक्षात घ्याव्यात, कारण आचार्य अत्रे म्हटलं की स्फुरण चढलंच पाहिजे ना, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावर हल्ला झालाच पाहिजे. आणि आचार्य अत्र्यांची कन्या आमच्या शिरीषताई, त्या त्या त्यांचं नाव घेतलं की त्यांच्या शब्दातली, त्यांच्या वाङ्मयातली कोमलता सुद्धा आली पाहिजे. त्यामुळे या दोन्हीचा संगम झाला पाहिजे. विनोबांनी सांगितलं होतं की ज्ञान ज्ञानबा तुकाराम हा महाराष्ट्राचा श्वासोच्छ्वास आहे. तर तीच ज्ञानबा तुकारामांची, ज्ञानोबा तुकारामांची मवाळ आणि जहाल ही परंपरा पुढे घेऊन महाराष्ट्राला उभं राहावं लागेल. अन्यथा महाराष्ट्राची आत्ताची सध्याची स्थिती आहे ही स्थिती अतिशय चुकीच्या दिशेने आपण चाललेलो आहोत, चुकीच्या मार्गाने आपण चाललेलो आहोत. त्यामुळे आता तुम्ही जर ग्रामीण भागात गेलात, ग्रामीण भाग पूर्णपणे ओस पडलेला आहे. शहराकडे जो वर्ग मोठ्या प्रमाणात आलेला आहे त्यांच्याकडे स्टॅबिलिटी नाही आहे. तर हे सगळं वर्तमानपत्रामध्ये प्रतिबिंबित झालं पाहिजे, चॅनलमध्ये प्रतिबिंबित झालं पाहिजे, साहित्यामध्ये प्र-, प्रतिबिंबित झालं पाहिजे. आणि ही सगळी तुमची माझी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. एवढंच इथे सांगतो आणि अत्रे साहेबांचं पुन्हा एकदा स्मरण करतो, शिरीषताईंचं स्मरण करतो. राजूदादा तुमचे पुन्हा एकदा आभार, कारण तुम्ही मला अत्रेंचा वारसदार म्हणाले. मी इतका काही मोठा नाही, परंतु काही नावं तुम्हाला प्रेरणा देतात, स्फुरण देतात, जगण्याला तुमच्या काहीतरी अर्थ देतात. त्यात आपले आचार्य अत्रे होते आणि ते होते म्हणून मुंबई महाराष्ट्रात राहिलेली आहे. हे ऋण जरी महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या प्रत्येक मराठी माणसाने मानले तरी सुद्धा त्याचं खूप फायदा होईल, एवढं बोलतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.